भजनावाला असले नारय दिसू तताई नरा सुमनी कानबाई माय.
दिसू ताई न जासू म्हणे कानबाई माय, भजन्यावाला नारायण दिसू ताई न जासू म्हणे कानबाई माय.
भजनावाला असले नारय दिसू तताई नरा सुमनी कानबाई माय.
एक लाख रुपये घ्या आजी, मला दोन घास द्या तरी तुला भेटणार.
तरी तुला भेटणार नाही. पहिल्यांदा जात्यावर दळायच्यात बाया, आता जात नाहीये.
आता जात काही नाही, आता चक्की
नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये ही खान्देशी मुलगी आपलं मनापासून स्वागत करते. आता श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की श्रावण महिना आला म्हणजे खानदेशात किती आनंदाचं वातावरण होतं जातं. तर का? कारण की आपली कानबाई मातेचं आगमन होणार असतं. तर कानबाई माता म्हणजे काय, रोट म्हणजे काय असता आणि सगळी पूजा काय असते, किती दिवस ही पूजा चालते, ही सगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत आपल्या गावातील आजींकडून. आणि एक आजी नाही तर आपल्याला तीन तीन आजीची आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची माहिती सांगणार आहेत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आपण आता आजींकडे जाणार आहोत आणि खूप सारे प्रश्न आहे, पण कोणते कोणते हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत राहा, कारण की शेवटी एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी. तर मंडळी आता आपण चाललो आहोत आजींच्या घरी, तिथे आपल्याला माहिती भेटणार आहे खूप सारी. आणि श्रावण महिना आहे, पाऊस वगैरे खूप पडलेला असतो, तर बघा गाई वगैरे पण आहे. आणि आता आपण पोहोचलो होतो आजींकडे. <laughs> अरे अरे मा आपण आलाय.
व्हिडिओ चेंज करून आले नाही
चांगली तुमची उलट मस्त कलर आहे.
मस्त साडी
आजींना फोन करून सांगितलं होतं की आजी मी व्हिडिओ वगैरे काढणार आहे. तर आजींच्या चर्चा चालू होतं, बाई माझी साडी तर छान नाही, तुझी किती छान आहे. अशा छान छान किवड गप्पा चालू होत्या आजींच्या. आणि आता आपण पुढे माहिती घेणार आहोत. कानबाई माता बसवण्याची प्रथा कधीपासून आहे आणि लहानपणीच्या तुमच्या आठवणी.
उत्सव ही खानदेशी आहे माता. हा म्हणजे आम्हाला आठवत नाही कधीची, किती परंपरा चालू आहेत बाबा असं परम हम्म पुराणीच आहे ते असं.
खांदी हा म्हणजे ती परंपरा पुराणी आहे ती. हा, म्हणजे खूप वर्षापासून, दीड दोन वर्षापासून येते.
पण काही गावात लवकर करतात, काही गावात उशीर करतात. हा
लहान होतो तेव्हा कानबाई ज्याच्या घरी राहिलं त्याच्या घरीच आम्ही तिथं जेवण खावण तिथंच राहायचं आमचं, तिथंच खाऊन घ्यायचं
सगळे गाव फिरायचो, तिथं नाचत कुदत फुगड्या घाल, तिथंच फुगड्या घालायचो, तिथंच राहायचो.
आमच्या आईकडे कानबाई असते. आम्ही पण तिथं
हम्म
रातभर तिथंच राहा कानबाई वालांगर.
तिथं वगैरे गा आम्हाला खूप
लहानपणी काही नाही, मस्त गरबे वगैरे खेळायचो, फुगड्या खेळायचो, गाणे म्हणायचो,
मस्त गरबे, खूप आनंद व्हायचा आम्हाला. फुगड्या नाचणं मस्त व्हाय, भजनं
भजन म्हणायचे.
भजनं म्हणायचे, कोणी
म्हणायचे, गाणे म्हणायचे कानबाईच्या,
कानबाईचे गाणे खूप छान वाजतात.
कानबाईचे गाणं, फुगड्या
मग
फुगड्या खेळायच्या, रात्रभर जागरण करायचो.
खेळायच्या, रात्रभर जागरण करायचं.
सकाळी विसर्जन करायचं, मग नदीवर
सकाळी विसर्जन
सकाळी
जायचं,
करायचं.
विसर्जन केलं म्हणजे नाचत कुदत जायचं.
कुदत न्यावा न्यावा लागतं तिला बा नाचत नाचत.
हा, नाचत कुदत गेलं म्हणजे मग तिथं विसर्जन करायचं, तिचं वालं तिची आंघोळ घालायची,
नदीमध्ये नदीमध्ये विसर्जन करावं लागतं,
आरती करायची आधी,
आरती करायची.
आरती,
विसर्जनच्या आधी, हम्म मग नंतर विसर्जन
आधी आरती करायची, नंतर
मग विसर्जन.
करायचं.
आंघोळ करायची तिची, पाण्यामध्ये हे करायचं आणि नंतर मग घरी आणायचं.
कानबाईचे रोट म्हणजे नेमकं काय?
रोटचं आता कानबाईचं काय, ही भाजी करू रात्री, ही पा हे भाजी भाकरचे रोट म्हटले जाते.
हे भाजी भाकरीचे रोट म्हटले जातात शनिवारचे, शनिवारचे. मग दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचे असतात.
शनिवारचे भाजी भाकरचे रोट राहतात.
आणि कसली भाजी बनवता?
कोण कळण्याची भाकर करतं, कोण बाजरीची भाकर करतं आणि ही भाजी करतं.
बाजरीची भाक बाजरीची भाकर करण्याची करता आपले
ही भाजी बाजरीची भाकर हा नैवेद्य दाखवतात, सप्त्या काढतात भिंतीवर,
ते पूजले जातं बुवा असं.
ते पूजा पूजावं लागतं. मग
सात ऋषी असतात ना ते.
आज
ते भाजी भाकरचे रोट झाले का, सगळे जेवण खावणं आटोपले का, मग सगळे गहू एका ठिकाणी गोळा करायचे.
शनिवार मोजायचे,
आता समजा बावनकेचे जर असतील तर मग सगळ्यांचे मुठा घ्यायच्या.
मुठा घ्यायचे.
आता या यांच्या माझ्या अशा पाच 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 मुठा गणपतीच्या
घरात आपले
घरातले जेवढे लोक आहे नाते
कानबाईच्या जेवढ्या
आपल्या घरातले जेवढे लोक राहतात ना,
काका नातू सगळे
घरात असतील तेवढ्यांच्या पाच पाच मुठा घ्यायच्या.
आणि देवीचे देवीचे असतात
देवीची, खंडेरावची, गणपतीची सगळ्या पाच पाच मुठा घ्यायच्या.
देव गणपती ठेवायचे ते
नंदीची.
मग ते गहू सगळे नेमले गेले का, यांचे देव, माझे देव, तुझे देव, सगळे देव एका ठिकाणी ठेवायचे भावबंतीचे.
भाऊबंकीचे भाऊबंकीचे.
आणि मग ती रास पुजलेली राहते आणि मग ती गहू नेमले गेले का मग तगारीत भरायचे आणि मग जात्यावर दळायचे. पहिल्यांदा जात्यावर दळायच्यात बाया,
मामी जात्यावर दळायचं.
आता जात काही नाही, आता चक्की
आता जातं नाहीये, आता चक्की आहे. मग आता चक्की पुसून पासून घेता आणि भरभर चक्कीवर दळून घेता. तेव्हा बाया जात्यावर दळत होत्या, गाणे म्हणून म्हणून कुठं गहू दळले जात होते तर पत्ता लागत नव्हता.
गाणं म्हणून रात्रभर जागरण राहायचे,
आता तू आली दळू लागली पाच वायरने, तो आला दळू लागला, तो आला दळू लागला, असे लोक यायचे दळू लागायचे.
जोडी जोडीने दळायचे.
आई कानबाई वनी वडील निरासे, वडील निरासे वनी वडील निरासे, वडील सुन्याबाई केळी धर दोन्ही हाते, दोन्ही हाते केळी धर दोन्ही हाते. बस एवढं.
हं. रोटला कसली भाजी केली जाते?
ही किल्लूची भाजी करायची. ही बिगर का कांदा घालता का हो हिला?
हं.
नाही नाही,
नाही
बिगर कांद्याची करता हिला.
लसणाची लसणाची चटणीची करायची.
कांदा नाही चालत, लसणा चटणीची करता.
रोटला कांदा चालत नाही,
रोटला कांदा नाही चालत, बिना कांद्याची करता येईल.
लसणाची चटणी
मग एवढ्या एवढ्या चानक्या करायच्या, छोट्या छोट्या भाकरी,
भाकरी.
हं.
बाजरीच्या भाकरी, आणि तो सप्त्याला नैवेद्य दाखवायचा. त्याला काय म्हणता? सप्त्या म्हणता.
ही शनिवारची आहे सगळी, पहिल्यापासून ही प्रथा आहे.
शनिवारची पूजा आहे ही, बरं का बाई, शनिवारची पूजा आहे ही.
हां.
शुक्रवारी वाजत गाजत घरी आणायचं, आज तिची सगळं हे करायचं, मांडणी करायची, दुसऱ्या दिवशी तिला सजवायचं,
मग शनिवारी हे करायची भाजी.
हातापायाची असली तर सगळं आपला जसा शिंगार असतो तसा शिंगार चढवावा लागतो देवीला.
गावात कसं काय समजतं यावर्षी कानबाई आहे की नाही?
ते खेडेगावामध्ये आहे ना दवंडी पिटतात बर का, दवंडी पिटतात आठ दिवस आधी, आठ दहा दिवस आधी की बा आपल्या गावात रोट आहेत, मग तर रोट होतात, नाही तर रोट नाही होत.
हम्म.
सगळ्यांची एकी राहिली तर रोट होतात, असं नाही तर होत.
एकी राहिली तर रोट होता,
कोणाची तर काही वारलंय बुवा, सु- सुतक आहे, दुःख आहे, तरुण वारलेला आहे, दुःख आहे त्यांना, मग नाही करत
मग
त्यांना नाही
बुवा असं.
नाही होऊ शकत असं.
करतायत.
कानबाई मातेचे तीन दिवसांची विधी.
हे पहिल्या दिवशी हे करतात भाजी भाकरचे रोट आणि दुसऱ्या दिवशी पुरणाचे.
हां.
ते आपण गहू दळतो ना, नेमलेले गहू, आपण पूजा केलेले गहू असतात ना, ते दळलेले असतात, ते गाळायचे आणि ते पुरणाच्या पोळ्या करायच्या. त्या पुरणाच्या पोळ्या जे भावंचे लोक असतील त्यांनाच भेटतील खायला, इतरांना नाही भेटणार,
तू म्हणशील एक लाख रुपये घ्या आजी, मला दोन घास द्या, तरी तुला भेटणार.
तरी तुला भेटणार नाही. <laughs>
असं असतं ते.
आणि हां.
त्यांना वरच्या खाणार लोकांना वेगळं द्यायला लागतं गहू.
वरच्या लोकांना आहे ना
त्यांना
आणि स- ते
दुसरी कणिक
हा
रोड
भिजावी लागते.
दुसरी कणिक बी घरातलं काही
संपेपर्यंत कोणाला काही देता येत नाही घरातनं.
हा, काहीच देता येत नाही कोणाला.
देता येत नाही, काही नाही. कोणी भिकारी पण आला त्याला काही नाही, गाईला नाही, गाईला सुद्धा.
भिकारी आला, हा भलेच त्याला इथं जेव घालून देऊ आपण दुसरी भाजी भाकर, पण त्याला त्याच्या या झोळीमध्ये नाही टाकणार आपण. जेवण झाल्यानंतर ते पाणी एका पातेल्यात गोळा करायचं आणि ते सर्व पाणी खड्डं करायचं.
हां.
त्याला खड्डं नाही म्हणत हा,
समुद्र म्हणतो.
समुद्र
समुद्र म्हणतात. समुद्र खोदायचा आणि त्या समुद्रामध्ये ते पाणी टाकायचं.
काही तापी राहिले, नदी राहिले जवळ, त्याच्यात टाकतात. पण आपल्या इथं सुविधा नाही बुवा, मग खड्डं खोदून टाकतात.
जवळ नदी नाही ना आपल्याकडे, मग आपल्याला समुद्र खोदावा लागतो.
रोटचे पीठ किती दिवसात संपावे लागते?
त्या दिवशी
ते पौर्णिमेच्या आत संपावे लागतात, पौर्णिमा येण्याच्या आधी संपावे लागतात. त्याच्यात आपले ग- दुसरे गव्हाचं पीठ थोडं टाकावं लागतं.
मोठी फॅमिली राहिली तर लवकर संपून जातात आणि मग छोटे राहिले तर मग नाही संपत बुवा.
वाळवा करावा लागतो.
मग त्याच्यामुळे ते पौर्णिमापर्यंत संपवावं लागतात.
हा, मग ते पौर्णिमा येऊन जाते, मग
त्याला दुसरी भाजी कुठलीच चालत नाही. पिठलं करतात, डाळ वाटून ते करतात, हरभरा डाळचे सगळं हरभरा डाळीचंच पाहिजे त्याला,
हरभऱ्याच्या डाळीचं चालतं त्याला,
गंगाफळ चालतं,
तरच गंगाफळची भाजी.
गंगाफळ चालतं, हरभऱ्याची डाळ चालते,
तुरीची.
आपण पाहुणी कानबाई आणू शकतो का आपल्या घरी?
माझ्याकडे कानबाई नाही, तुम्ही बसू शकते बुवा. कुणाकडनं का पाहुणे म्हणून आणायची, त्याला आपला उत्सव करायचा असेल, करणारे असेल घरात, सगळ्यांना आवड असेल करायची, तसं करतात. तसं कानबाई तसं काही नाही. कानबाईचं कुठलंच काही नाही म्हणून राहत, आपणच करायला पाहिजे, दुसऱ्यांना नको द्यायला पाहिजे. बाहेर गावून बी आणतात, गावातली बी आणतात, भावबंदकीची असतात ती पण आणतात, घेऊन जातात सगळे कानबाई, तसं काही नाही.
कोणाची बी कानबाई चालते.
पण जागरण करायचं ते महत्वाचं आहे कानबाईचं खरं म्हणजे. रात्रभर जागरण करायचं बा, गाणे वगैरे म्हणायचे, उड्या खेळायच्या.
टेप लावायचा ते म्हणतो ना, पाहुणे आणलेली आम्ही.
पाहुणे पाहुणे असतात, पाहुणे आणलेली बुवा, आमच्या घरी पाहुणे आलेली असं म्हणतात.
हम्म, कानबाई पाहुणे आणलेली.
गाणं म्हणू का ग?
मनगर कानबाई पाहुणी ना.
हा, म्हणा ना.
ते येत ना गड्या काय.
हा ना, नाही गट्याचं नाही आहे ते.
काही घागर मोरणी ते उपरलाया गुंजाव, काही घागर मोरणी ते उपरलाया गुंजाव. उघड कानबाई दरवाजा आला तुझा ग, उघड कानबाई दरवाजा स्वामी आला तुझा ग.
स्वामी
सहा महिन्याची रात्र झाली गेल्या होत्या कुठे ग, सहा महिन्याची रात्र झाली गेले होते कुठे ग. वाण्या माझा गुरु भाऊ बसले होते तिथे ग, वाण्या माझा गुरु भाऊ बसले होते तिथे ग. नारळाच्या गोण्या गोणी खरेदी केल्या दोन्ही ग, नारळाच्या गोण्या गोणी खरेदी केल्या दोन्ही ग. उघड कानबाई दरवाजा कनेर आला तुझा ग, उघड कानबाई दरवाजा कनेर आला तुझा ग. सहा महिन्याची रात्र झाली गेले होते कुठे ग, सहा महिन्याची रात्र झाली गेले होते कुठे ग. वाण्या माझा गुरु भाऊ बसलो होतो तिथे ग, वाण्या माझा गुरु भाऊ बसलो होतो तिथे ग. खारकाच्या गोण्या मी ते खरेदी केल्या दोन्ही ग, खारकाच्या गोण्या मी ते खरेदी केल्या दोन्ही ग. कानबाई माता की जय, कनेर राजा की जय.
आमच्या सोनगिरला सोमेश्वर आहे महादेव मूर्ती.
हा, सोमेश्वर महादेव मंदिर आहे ना.
तिथं जायचो आम्ही कानबाई डोक्यावर घेऊन. चहा पाणी करतात, कोणी सरबत करतंय, कोणी काय करतंय.
फुगड्या गण येतात आम्हाला तशा यांना अशा येतात गोल गोल, मला अशी येते फुटक फुटक फुटक.
आपण दोघी जण केली नाही फुगडी.
कोणाला कशी येते, कोणाला कशी येते, मला तशी गेली काय यांच्यासारखी चक्कर येतात, म्हणून मी ती घालत नाही पहिल्यापासून.
कानबाई माता आपल्या खानदेशातच आहे का फक्त?
आपल्या खानदेशातच कानबाई, आणि आपल्या खानदेशचे जर बाहेर गावी गेलेले तेच कानबाई करतात, दुसरे कोणी करत नाही.
आणि धुळे जिल्हा, जळ नंदुरबार जिल्हा आणि जळगाव जिल्हा आहे त्याच्यामध्ये जास्त प्रसिद्ध आहे तीन जिल्ह्यांमध्ये कानबाई.
प्रसिद्ध आहे ते.
आणि सत्य आहे कानबाई माता, सत्यच आहे खरं म्हणजे. तिचं घरात तुम्ही काही अडचण बी येणार नाही, कुठल्या गोष्ट कमी पडणार
कमी पडणार नाही, करायला पाहिजे ते.
करायला पाहिजे खरं म्हणजे, मनाभावाने करा तुम्ही, सगळं देव पावतो.
त्या तिचं जर कार्य आपण हाती घेतलं तर परिपूर्ण कार्य आपलं, आपली इच्छा परिपूर्ण होती, पूर्ण इच्छा पूर्ण होती तिचीवाली.
पार पडतं बुवा.
फक्त आपण हातात हातात कार्य धरायचं आणि विश्वास ठेवायचा, विश्वास महत्वाचा आहे.
विश्वास ठेवला तर सगळं कार्य पार पडतं.
कानबाई माता घरात येतात त्या उत्साहाचं वातावरण असतं, कारण म्हणजे घरातले सगळे पाहुणे मंडळी असताना ते एकत्र येतात. तर आजींकडे कानबाईचे रोट आहे, त्यामुळे त्यांच्या घरातले सगळे पाहुणे मंडळी आता एक एक करून आजींकडे आज येतील. कानबाई मातेसाठी आता नारळाचं तोरण बांधण्यात येतं आणि तेव्हा आपण गाणे गायला जातात.
माय मायले तोरण चढाऊ माय तोरण चढाऊ, कानबाई मायले तोरण चढाऊ माय तोरण चढाऊ.
गे रे डाव्या हाताला असं बांधायचं.
बाई मायनी जतरा जाऊ माय जतरा जाऊ, कानबाई मायनी जतरा दाट माय जतरा दाट, कानबाई मायनी जतरा दाट माय जतरा दाट. नारळी फुटतीन तीनशे साठ माय तीनशे साठ, नारळी फुटतीन तीनशे साठ माय तीनशे साठ.
फोडू तीनशे साठ माय तीनशे साठ, नारळ फोडू तीनशे साठ माय तीनशे साठ.
कापूरने आरती गजरे लावू माय गजरे लावू, कापूरने आरती गजरे लावू माय गजरे लावू.
गजर लावू माय गजर लावू, कापूरनी आरती गजर लावू माय गजर लावू. कानबाई मायनी जतरा जाऊ माय जतरा जाऊ,
मायनी जतरा जाऊ माय जतरा जाऊ, कानबाई मायनी जतरा जाऊ माय जतरा जाऊ.
जतरा जाऊ माय जतरा जाऊ.
भेटेन असं म्हणायचं.
अच्छा नाही
म्हणा ना मग कोणी.
कोणी म्हणतं ना तो येतो मला बी मला म- असं मी येते एकटीला.
कानबाईनी मायर निवाटे भागमाय कसाना दाटे, कानबाईनी मायर निवाटे भागमाय नारायण दाटे, कानबाईनी मायर निवाटे भागमाय नारायण दाटे. नारायणा पाला बये चुरू चुरू देर लक्ष्मण चाले जुरू जुरू, दखाना सुटला वारा भागमाय लुटून गेला, दखाना सुटला वारा भागमाय लुटून गेला. कानबाईनी मायर निवाटे भागमाय कसाना दाटे, कानबाईनी मायर निवाटे भागमाय कसाना दाटे, कानबाईनी मायर निवाटे भागमाय खारकासना दाटे, कानबाईनी मायर निवाटे भागमाय खारकासना दाटे. खारकासना पाला भये चुर चुरू देर लक्ष्मण चाले जुरु जुरु, दखाना सुटला वारा भागमाय लुटून गेला, दखाना सुटला वारा भागमाय लुटून गेला. कानबाई माता की जय, कनेर राजा की जय.
व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा याच्यासाठी सांगते, कारण की आता याचे पाहुणे आले ते छान छान गाणे म्हणणार आणि ते शेवटपर्यंत ऐका नक्की.
उगत सूर्या सूर्यमुखीदार सव्वा पारण माहेर कान भाई माय, सव्वा पारण माहेर कान भाई माय. उगत सूर्या सूर्यमुखीदार सव्वा पारण माहेर कान भाई माय, सव्वा पारण माहेर कान भाई माय. या घरधनीले विडा दे जो मग तू पुढे जाय जो कान भाई माय, मग तू पुढे जाय जो कान भाई माय. उगत सूर्या सूर्यमुखीदार सव्वा पारण माहेर कानबाई माय सव्वा पारण माहेर कानबाई माय. या बाजोटले विडा दे जो मग तू पुढे जायजो कानबाई माय मग तू पुढे जायजो कानबाई माय. उगत सूर्य सूर्यमुखीदार सव्वा पारण माहेर कानबाई माय सव्वा पारण माहेर कानबाई माय. या नारळले विडा दे जो मग तू पुढे जायजो कानबाई माय मग तू पुढे जायजो कानबाई माय. उगत सूर्य सूर्यमुखीदार सव्वा पारण माहेर कानबाई माय सव्वा पारण माहेर कानबाई माय. या केडीले विडा दे जो मग तू पुढे जायजो कानबाई माय मग तू पुढे जायजो कानबाई माय. उगत सूर्य सूर्यमुखीदार सव्वा पारण माहेर कानबाई माय सव्वा पारण माहेर कानबाई माय.
कानबाई माता कन्हेर राजा
की जय, की जय.
तर मग मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची माहिती आणि आपले खानदेशी संस्कृती आणि आपले खानदेशी गाणे? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे हे गाणे जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातील.